केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू, पाघुळल्या जीवाचं गभान तू.
सागराची गाज तू, गालावर लाज तू, आतुरल्या डोळ्याचं सपान तू.
आतुरल्या डोळ्याचं सपान तू. अरे राम राम साहेब.
राम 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 राम. काय वसंतराव, तुम्ही केवड्याचं पान तू गाणं म्हणाली आणि इथं तुमच्या पिकावर केवडा रोग आलाय?
नाही साहेब, यंदा नंबर 1 सोयाबीन वाढलंय आपलं.
या, तुम्हाला दाखवतो मी केवडा रोग आहे का नाही.
खरं का? चला.
या वसंतराव, हे बघा वसंतराव,
हा.
केवडा म्हणजेच पिवळा मोझॅक. पिवळा मोझॅक हा दोन प्रकारचा असतो, एक हिरवा मोझॅक आणि एक पिवळा मोझॅक. हा पिवळा मोझॅक आहे.
बर.
तर हा पिवळा मोझॅक जे आहे तर हा रस शोषण करणाऱ्या किडीपासून पसरत असतो आणि यामुळे आपल्या उत्पादनात जवळपास 15 ते 75% घट येत असते. हे बघा वसंतराव, पिवळा मोझॅक कसा ओळखायचा मी तुम्हाला सांगतो.
हा.
तर पिवळा मोझॅक हा मुख्य पानाच्या शिरेपाशी पिवळे चट्टे पडलेले दिसतात आणि पान सुरकटलेलं दिसतंय. हे पिवळा मोझॅक ओळखण्याचे आपल्याला.
अच्छा.
आणि आपण तुम्हाला एक सांगितलं होता दुसरा एक प्रकार हिरवा मोझॅक.
हा.
तर पानं ही पूर्णपणे अशी आखडून गेलेली दिसतात तुम्हाला, याला आपण हिरवा मोझॅक म्हणतो.
पण यापासून किती फरक पडणार आहे साहेब सोयाबीनच्या उत्पन्नाला?
15 ते 75% उत्पादनात घट होते. तर पिवळा मोझॅक आणि हिरवा मोझॅक जे आहे हे आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडीपासून पसरत असतो. पिवळा मोझॅक आणि हिरवा मोझॅक यामुळं आपल्याला जवळपास 15 ते 20% 75% उत्पादनात घट होते. आणि रस शोषण करणाऱ्या ज्या किडी आहेत हे यापासून हा रोग पसरत असतो. पांढरी माशी, फुलकिडे या किडीचे वाहक आहेत. <clears throat> तर हा रोग पसरण्याचं मुख्य कारण म्हणजे दमट वातावरण आणि दाट पेरणी यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो.
साहेब, मग इतकं 75% पर्यंत नुकसान होत असेल तर आपण हे पांढरी माशी आणि रसशोषक किडीला कंट्रोल करण्यासाठी काय उपाय करायचा?
तर वसंतराव, याच्यासाठी कसं आहे, आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन करावं लागेल. त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला कृषी विद्यापीठाने शिफारस केलेल्या वाणाची निवड करावं लागेल.
असं.
त्यानंतर आपण म्हणतो की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याप्रमाणे आपल्याला शुद्ध बियाणाची निवड करावं लागेल.
रसाळ गोमटी.
त्यानंतर जर आपल्याला पिवळा मोझॅक आढळून आला तर अशा प्रकारची झाडं उपटून आपल्याला ती नष्ट करावं लागते.
साहेब, याला नष्ट करायची म्हणजे नेमकं काय करायचं? उपटून फेकून द्यायचे का?
नाही वसंतराव, आपल्याला कसं आहे, जर आपण हे नुसतं उपटून जर आपण धुऱ्यावर फेकून दिले तर यामुळे काय होईल, हे जे विषाणू आहेत त्याचा प्रसार जास्त होईल. त्यामुळं आपल्याला याचं कोणत्या पद्धतीने नष्ट करायचं त्याचं तुम्हाला मी एक डेमो दाखवतो. या,
बर बर.
थोडं आणखीन खोल घ्या वसंतराव.
एवढा बस नाही?
नाही, थोडं आणखीन खोल घ्या.
बस.
बस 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 बस.
ओके.
आता वसंतराव, हे जे आपण रोगग्रस्त झाडे उपटून आणलेली आहेत, ही झाडं यामध्ये आपण अशा पद्धतीने नष्ट करायची.
हां.
यामुळे विषाणूचा प्रसार होणार नाही. आता ही माती ढकलून द्या पूर्णपणे त्याच्यावर. Right, okay.
बरं, बस एवढंच करायचं का साहेब?
नाही, आता आपण हे आपण रोगग्रस्त झाडे नष्ट केली. यानंतर आता आपल्याला पांढऱ्या माशीपासून जो प्रादुर्भाव वाढतो, तर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी चिकट पिवळ्या सापळ्याचा वापर करायचा आहे.
हां.
तर ते कसा करायचा त्याचा मी तुम्हाला एक परत डेमो दाखवतो.
अच्छा.
हे बघा वसंतराव, हे चिकट पिवळे सापळे आपल्याला बाजारामध्ये कृषी सेवा केंद्रावर कुठेही उपलब्ध आहेत.
हां.
तर हे चिकट पिवळे सापळे आपल्याला एकरी 6 ते 8 या प्रमाणामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी शेतामध्ये लावायचे आहेत. यामुळं काय होईल तर जे काही आपले फुलकिडे, पांढरी माशी आहे, हे यामध्ये याला चिटकून आपण त्याचं नियंत्रण करू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे.
तर वसंतराव, हे लावायचे कसे?
हां.
तर हे जे पिकाची आपली हाईट आहे त्याच्यापेक्षा जवळपास 1 फूट वर असली पाहिजे. या याच्यानुसार आपण ते लावायचे आहे.
बरं.
तर या पद्धतीने आपण ते लावून घ्यायचे. तर हे झाले प्रतिबंधक उपाय. परंतु आपण जर रासायनिक नियंत्रण जर करायचं झालं तर आसाटामाप्राई किंवा थायमोथॉक्झन व लॅमडा 2.5 ml प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची. या पद्धतीने याने आपल्याला प्रादुर्भाव रोखता येईल.
त्याने कंट्रोल होईल हे. बरं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, पिवळा मोझॅक मला तर समजला, पण आपण देखील समजून घ्या आणि साहेबांनी सांगितलेल्या उपाययोजना जरूर करा. धन्यवाद.